श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर. लक्ष्मीनारायण टॉकीज परिसरात एका मनोरुग्ण महिला जखमीबाबत येथील नागरिकांनी स्थानिक एमआयडीसी पोलीस ठाण्याला कळवलं. या तक्रारीची दखल घेत पोलिसांनी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं. तिथं त्या महिलेवर उपचार केल्यानंतर ती बरी झाली, पण शासकीय रुग्णालयात जास्त तिथं ठेवून घेता येत नसल्यानं त्या महिलेला अन्यत्र पुनर्वसन करावं असे पत्राद्वारे कळवलं. पोलिसांनी या महिलेला योग्य ठिकाणी आसरा मिळावा म्हणून सोलापुरातील एम जे प्रथम मानवसेवा संस्थेचे संस्थापक मोहन नागेश तलकोकुल यांच्याशी संपर्क साधला. मोहन तलकोकुल यांनी तात्काळ याबाबत अहिल्यानगर येथील स्नेह मनोयात्री पुनर्वसन केंद्र निंबळक इथं दाखल करण्यासाठी सदर मनोरुग्ण महिलेला आपल्या वाहनातून नेलं जात असतानाच मोरवंची येथील प्रसाद दादा यांनी प्रार्थना बालग्राममधून एका निराधार मनोरुग्णाला पुनर्वसन करण्यासाठी एम जे संस्थेचे अध्यक्ष मोहन तलकोकुल यांच्याशी संपर्क साधला. या दोघांनाही अहिल्यानगर येथील केंद्रात दाखल करण्यात आलं. यासाठी एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी मदत केली. तसेच या कामासाठी सुनील भोसले, नरेश कोलपॅक, रवींद्र श्री चिप्पा, अभि तुम्मा, इरप्पा लोळा, सूर्यकांत कदम, नरेश सोमा, मोहन वड्डेपल्ली, सौ तेजस्विनी शिंदे, रमाकांत दोड्डी यांचं सहकार्य लाभलं.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.